नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत, जे अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. या डाळीला शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर झटपट बनवून तयार होणारी मसूर डाळीची आमटी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी या वाटीने मोजून एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ दोन ते तीन वेळा भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि या डाळीला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तसंही या डाळीला शिजायला फार वेळ लागत नाही. फक्त डाळीला स्वच्छ धुवून डायरेक्ट तुम्ही फोडणीमध्ये जरी टाकलीत तरी ही डाळ दहा मिनिटात चटकन शिजून तयार होते. पण कुठलीही डाळ किंवा कडधान्य सुरुवातीला थोडा वेळ भिजून मग वापरली ना तर त्या डाळीची किंवा कडधान्याची पौष्टिकता जास्त वाढते. त्यामुळे या डाळीला मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आणि हे पहा, डाळ छानपैकी भिजली पण आहे. चला तर आता लगेचच या डाळीला आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूया. आता तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, म्हणजे मग ती अंगावर उडणार नाही. आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकूया आणि हा कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली तरी चालेल. तर इथे मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. आता मध्यम आचेवर हा कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला सतत परतत राहायचं, म्हणजे मग सगळीकडून तो एकसारखा शिजला जातो. सोबतच कढीपत्त्याची पाने टाकूया आणि ही कढीपत्त्याची पाने सुद्धा कांद्यासोबत परतून घेऊया.
तर पहा, इथे आपला कांदा छानपैकी मऊ झालेला आहे, हे पहा, आणि छान गुलाबी रंगावर परतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट टाकूया आणि ही आले लसूण पेस्ट सुद्धा एखाद मिनिट छानपैकी परतून घेऊया. कांदा आले लसूण पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे मग आमटीमध्ये त्याचा कच्चा वास राहणार नाही. आणि आता एखाद मिनिट आले लसूण पेस्ट कांद्यासोबत परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकूया आणि हा टोमॅटो सुद्धा छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. तर पहा, टोमॅटो सुद्धा छानपैकी मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. त्यानंतर इथे मी आपल्या वर्षभरातला साठवणीतला मसाला दीड चमचा टाकते. तर हा एक चमचा आणि हा अर्धा चमचा. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे मग आमटीमध्ये या मसाल्यांचा कच्चा वास राहणार नाही. आता यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. फोडणीमध्ये कोथिंबीर परतून घेतली ना तर भाजीला खूप छान चव येते. मसाले परतून झाले की यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. साधारण पाव कप पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आणि आता या कढईवर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. आणि आता साधारण दोन मिनिटे झालेली आहे. या कढईवरचं आपण झाकण काढूया. तर पहा, मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ हे सर्व मसाले अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत, व्यवस्थित शिजलेले आहेत. आता या मसाल्यामध्ये ही भिजवून घेतलेली मसूरची डाळ टाकूया. यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी काढून टाकलेलं आहे.
मिक्स करून घेऊया. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मसूरच्या डाळीची आमटी बनवता येते. शिवाय ही अगदी झटपट बनवून तयार पण होते. डाळ मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये साधारण एक ग्लास मी पाणी टाकते. आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकते. गरजेनुसार पाणी टाकायचं. जेवढी तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढं पाणी टाकलं तरी चालेल, पण मीठ मसाले मात्र त्यानुसारच टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर ही डाळ शिजवून घेऊया. आणि आता दहा मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. तर पहा आमटीला किती मस्त रंग आलेला आहे. आणि हे पहा डाळ पण अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजून तयार होते. आता या डाळीला विस्करने थोडंसं घोटून घेऊया, म्हणजे मग एकीकडे पाणी आणि एकीकडे डाळ असं होणार नाही. डाळीला न घोटताही ही आमटी चवीला खूप छान लागते. तर पहा दोन मिनिटे या डाळीला मी छानपैकी घोटून घेतलेलं आहे. आणि हे पहा डाळ छानपैकी बारीक झाली आहे. एकीकडे डाळ आणि एकीकडे पाणी असं नाहीये. मस्तपैकी इथे आपली मसूरच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली मसूरच्या डाळीची झटपट बनवून तयार होणारी आमटी बनवून तयार आहे. पहा किती मस्त ही आमटी बनवून तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया आणि ही आमटी काढून घेऊया.
तर इथे आपली मसूरच्या डाळीची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त ही आमटी बनवून तयार झाली आहे. हे पहा, रंग पण आमटीला खूप छान आलाय आणि डाळ पण छान मऊ शिजली गेली आहे. ही डाळ शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्येच शिजली जाते. त्यामुळे रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशी झटपट बनवून तयार होणारी मसूरच्या डाळीची आमटी तुम्ही नक्की करून पहा. भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत ही आमटी एकदम मस्त लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.